CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. पायाला दुखापत होऊनही महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले यांचा मतदारसंघात झंझावाती प्रचार सुरूच. आचारसंहिता लागण्याच्या काही दिवसांपूर्वी उत्साही कार्यकर्त्याने उत्साहाच्या भरात गाडीचे दार लोटल्याने आमदार श्वेता महाले यांच्या गुडघ्याजवळ दुखापत झाली आहे. त्यांना डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिल्यानंतरही Chikhli मतदारसंघातील जनतेला विकासाभिमुख, सुसंस्कृत, संयमी नेतृत्व देण्याच्या उद्देशाने आमदार श्वेता महाले या निवडणूक रिंगणात उतरल्या असून प्रचाराचा झंझावात निर्माण केलाय. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये करोडो रुपयांची विकास कामे करणारे श्वेता महाले यांना जनतेने दिलेली विकास कन्या हे पद त्यांनी सार्थ केले आहे. CCN news team, Buldhana.
पायाला माझ्या थोडं गुडघ्याला लिगामेंट टिअर झालेलं आहे, त्याची दुखापत आहे. नेमकं आचारसंहिता लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते लागलं. मंगरूळ नवघरेच्या दौऱ्यावरती असताना आमच्या एका कार्यकर्ता उत्साहामध्ये होता आणि गाडीचं गेट त्या ठिकाणी जोरात लागल्यामुळे दुखापत झाली. परंतु कार्यकर्ते आहेत, सगळे सांभाळून घेतात आणि सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार चालू.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.